नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगली शिक्षण संस्था सांगली गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता तिसरी सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासाठी घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. बघा, इथे प्रश्न क्रमांक एक ते तीनसाठी सूचना, खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. उत्तराच्या अचूक पर्यायाचे वर्तुळ रंगवा. भोपळा ही फळभाजी आहे. भोपळ्यापासून अनेक वेगवेगळे अन्नपदार्थ तयार केले जातात. याशिवाय भोपळ्याचे आणखी वेगळे उपयोग केले जातात. फार पूर्वीपासून वाळलेला भोपळा भांड्याप्रमाणे उपयोगात आणले जात आहे. काही वाद्य तयार करण्या करायलाही वाळलेला भोपळा वापरला जातो. तानपुरा या वाद्यात भोपळ्याचा वापर करतात. गारुडी जी पुंगी वाजवतो त्या पुंगीतही भोपळ्याचा वापर केलेला असतो किंवा केला जातो. भोपळ्यापासून आदिवासी जमातीतील लोक वाद्ये तयार करतात. बघा, भोपळ्याबद्दल छोटासा उतारा आहे. प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, उतार्यात कोणती फळभाजी आली आहे? मग आपल्याला माहिती आहे भोपळा ही फळभाजी आहे. मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन भोपळा. पुढचा प्रश्न, कोणत्या वाद्यात भोपळ्याचा वापर करतात? तर तानपुरा. म्हणून मग इथे उत्तर आहे, आपण उत्तरात वाचलं तानपुरा. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न, भोपळ्यापासून कोणता पदार्थ जेवणात वापरतात? तर आपल्याला माहिती आहे भोपळ्याची काय करतात? भाजी. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे, सुमतीने अंगणातील केरकचरा काढून सडा सारवण केले. या वाक्यात किती जोडशब्द आले आहेत? मग बघा, केरकचरा आणि सडा सारवण दोन, म्हणून मी त्या उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दोन जोडशब्द आले आहेत. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणते नाम नाही? रंगीबेरंगी हे विशेषण आहे. पुस्तक, फळा आणि पतंग हे नाम आहेत. मग आले नाम नाही विचारले म्हणून मग रंगीबेरंगी हे उत्तर आहे, कारण रंगीबेरंगी हे विशेषण आहे. पुढचा प्रश्न, उभयचर या शब्दासाठी योग्य शब्द कोणता? आता बघा, उभयचर म्हणजे काय की जमीन व पाणी या दोन्ही ठिकाणी राहणारे प्राणी, त्यांना आपण काय म्हणतो? उभयचर प्राणी असे म्हणतो. पुढचा प्रश्न बघा, रघुने तिखट मिरची खाल्ली या वाक्यात अधोरेखित शब्दाची जात ओळखा. मग मिरचीबद्दल विशेष माहिती काय आले तर तिखट. मग तिखट हे काय आहे? विशेषण. मग आपल्याला माहिती आहे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? विशेषण. मग मिरचीबद्दल विशेष माहिती आहे म्हणून मग तिखट हा शब्द काय आहे? विशेषण. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. आठवा प्रश्न, मोकळ्या चौकटीत कोणत्या पर्यायातील अक्षरे लिहिली असता तीनही अर्थपूर्ण शब्द तयार होतील? मग बघा, प्रकाश, गायक आणि सागर. मग श क र पर्याय क्रमांक दोन मधली अक्षर इथे ठेवली तर अर्थपूर्ण शब्द तयार होतात. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बस स्थानक. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, शुद्ध शब्द आहे. एकवचनी अनेकवचनी शब्दाची चुकीची जोडी कोणती? एक रान अनेक राणे योग्य आहे. एक काठी अनेक काठ्या योग्य आहे. एक फळी अनेक फळ्या पाहिजे होतं. एक फळी अनेक फळ्या, मग इथे फळे दिले हे चुकीचं आहे. एक रस्ता अनेक रस्ते योग्य आहे, मग चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक तीन. अकरावा प्रश्न, खालीलपैकी तीन शब्द एकाच अर्थाचे आहेत, वेगळ्या अर्थाचा शब्द शोधा. आता बघा, नमस्कार, बक्षीस, वंदन, नमन. याच्यामध्ये नमस्कार, वंदन आणि नमन हे एकच अर्थ आहे. नमस्कार हे तीनही शब्द एकाच अर्थाचे आहेत आणि वेगळा शब्द आहे बक्षीस, पर्याय क्रमांक दोन. बारावा प्रश्न, दिसत निळे झाडावर शोभून होती फुले या शब्दाचा क्रम जुळवून तयार होणाऱ्या वाक्यातील चौथ्या क्रमांकावर येणारा शब्द कोणता? वाक्य असं होतंय, झाडावर निळी फुले शोभून दिसत होती. आपल्याला चौथ्या क्रमांकावर विचारले, एक दोन तीन चार, मग चौथ्या क्रमांकावर कोणता शब्द आहे? शोभून. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. तेरावा प्रश्न, खालील गटात न बसणारा भिन्नलिंगी शब्द कोणता? बघा, ती नदी, ती बाग, ती मेंढी आणि ते झाड. मग इथे ते झाड हे नपुसकलिंग आहे. ती नदी, ती बाग, ती मेंढी हे सगळे स्त्रीलिंग आहेत, म्हणून आपले इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, सदाभाऊने शेतातून ऊसाची टिंबटिंब आणली. मग ऊसाची काय असते? मोळी. म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, कारण धान्यांच्या पोत्यांची थप्पी असते, गवताची पेंढी आणि पालेभाजीची जुडी असते, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, तबेल्यातून घोड्याचे टिंबटिंब ऐकू येत होते या वाक्यात मोकळ्या जागी कोणता पर्याय येईल? तबेल्यातून घोड्याचे खिंकाळणे ऐकू येत होते, कारण घोड्याच्या आवाजाला आपण काय म्हणतो? खिंकाळणे. कारण हत्तीचे चित्कारणे असते, बेडकाचे डरावणे, कबुतराचे घुमणे, घोड्याचे खिंकाळणे. पर्याय क्रमांक दोन. सोळावा प्रश्न, मुंग्यांनी शेतात टिंबटिंब तयार केले, वारूळ तयार केले. पर्याय क्रमांक तीन.
मधमाशांचे पोळी, उंदराचे बीळ आणि चिमणीचे घरटे. मग मुंग्यांचं काय असतं? वारूळ. पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. डोंगर पोंक डोंगर पोखरून टिंबटिंब काढणे. मोकळ्या जागी कोणता शब्द लिहिला असता म्हण पूर्ण होईल? डोंगर पोखरून उंदीर काढणे. पर्याय क्रमांक चार. सोळावा प्रश्न, तीक्ष्ण असणारे टोक ठोकून टिंबटिंब करण्यात आले. रिकाम्या जागी कोणता उलट अर्थी शब्द येईल? मग तीक्ष्णचा विरुद्धार्थी शब्द आहे बोथट. पर्याय क्रमांक दोन. एकोणीसावा प्रश्न, रानवेडी या कवितेचे कवी कोण? तुकाराम धांडे. पर्याय क्रमांक तीन. विसावा प्रश्न आहे, खालील वाक्यात रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? रवीने फुलांचा हार तयार केला. पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, एकविसावा प्रश्न आहे, शेळीचे टिंबटिंब गवतात उड्या मारत होते. योग्य पिलुदर्शक शब्द कोणता? मग शेळीचं काय असतं? करडू. कारण आपल्याला माहिती आहे हरणाचं पाडस, म्हशीचे रेडकू आणि घोड्याचे शिंगरू. मग इथे शेळीचं करडू हे योग्य उत्तर आहे. खालील शब्दात किती जोडाक्षरी शब्द आहेत? बघा, आमंत्रण इथे त्र हा जोड आहे, हा जोड शब्द आहे. प्रशस्त, खुर्ची, रफार आहे, निश्चय. मग एक, दोन, तीन, चार. एकूण जोड जोडाक्षरी शब्द किती आहे? चार. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील वाक्यात तीन अक्षरी शब्द किती आले आहेत? आपली, सफल, झालेली, पाहून. मग एक, दोन, तीन, चार. बघा, मग इथे चार कुठे आहे? पर्याय क्रमांक दोनमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चोवीसावा प्रश्न आहे, पक्ष्यांचा राजा कोण? मग आपल्याला माहिती आहे गरुड हा काय आहे? पक्ष्यांचा राजा आहे. पर्याय क्रमांक तीन. रिकाम्या जागी कोणते अक्षर लिहिले असता उभा व आडवा अर्थपूर्ण शब्द तयार होईल? मग बघा, इथे दहा लिहिला तर बघा अंधार आणि उधार. पर्याय क्रमांक तीन हे योग्य आपलं उत्तर आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओ मरा आजच्या व्हिडिओमध्ये मराठीची प्रश्नपत्रिका सोडवून घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.